शरद पवारांचा मुलगा नसल्यानं संधी मिळाली नाही, शिरूरमध्ये अजित पवारांचं विधान. तर अजित पवारांचं करिअर बघा मग समजेल, सुप्रिया सुळेंचा पलटवार. शरद पवारांचा पराभव महत्वाचा, चंद्रकांत पाटलांचं विधान चुकीचं, अजित पवारांची प्रतिक्रिया. प्रादेशिक पक्ष विलिनीकरणावरील शरद पवारांच्या वक्तव्याचे पडसाद कायम. ठाकरे काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वाटत नाही, अजित पवारांचं विधान. महायुतीकडून ठाकरेंची शिवसेना लक्ष. मुंबईत बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात, भाजपचा आरोप, तर ठाकरेंच्या शिवसेनेचाही पलटवार. दिल्लीश्वरांची चावी दिलेली माकडं फिरतायत, उद्धव ठाकरेंचा शिंदे फडणवीसांवर निशाणा, तर ठाकरेंना उपचाराची गरज, फडणवीसांचा पलटवार. प्रियंका चतुर्वेदी आणि शीतल म्हात्रेंची वादग्रस्त विधानं. श्रीकांत शिंदेंच्या कपाळावर मेरा बाप गद्दार है, प्रियंका चतुर्वेदींचं विधान, तर आदित्य ठाकरेंच्या कपाळावरही तेच लिहायचं का, म्हात्रेंचा पलटवार. भुजबळांकडून नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार सुरू. सुहास कांदेंचा गंभीर आरोप, तर माझे कार्यकर्ते भारती पवारांचा प्रचार करतायत, भुजबळांनी आरोप फेटाळले. 15 सेकंद पोलीस हटवा मग ओवेसींना कळेल, नवनीत राणांचा इशारा, तर 1 तास घ्या, ओवेसींचं राणांना प्रत्युत्तर.